नमस्कार, मी कृष्ण कुडूक पुन्हा एकदा आपल्यासमोर G and K Realty Private लिमिटेडच्या माध्यमातून आहे. आज आपण आपल्या चॅनलवर विविध प्रकारचे जसे व्हिडिओज घेऊन येतो नेहमी, तसंच आज एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तो व्हिडिओ म्हणजे एखादी शेती किंवा प्लॉट किंवा जमीन आपण खरेदी करत असताना घ्यायची काळजी किंवा कोणकोणत्या गोष्टी आपण विचारात घेणं गरजेचं आहे त्या संदर्भामध्ये उहापोह करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण दोन टप्प्यामध्ये ह्या व्हिडिओला पार्ट करू. पहिली गोष्ट म्हणजे प्रॉपर्टी घेत असताना घ्यायची काळजी आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय काय आहेत किंवा कोणकोणते डॉक्युमेंट्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे एखादी प्रॉपर्टी किंवा एखादा प्लॉट आपण घेणार आहोत तर त्याचा उद्देश आपला क्लिअर असला पाहिजे. ज्यामध्ये जर आपण इन्व्हेस्टर असाल तर त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून काही दिवसानंतर काही त्याचे अप्रिशिएशन मिळणं हे तुमचा उद्देश आहे का स्वतः राहण्यासाठी घेणार आहोत? जर का एखादी प्रॉपर्टी जमीन घेणार असेल तर स्वतः राहण्यासाठी घेणार आहात का, किंवा जर का तुम्ही ॲग्रिकल्चर लँड तुम्ही घेणार असाल तर ते लँड त्याचा पर्पज काय आहे की आपल्याला ती लँड ॲज अ इन्व्हेस्टमेंट पर्पजनी किंवा ती स्वतः वहीत करण्यासाठी घेणार आहात, अशी क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे क्लॅरिटी असेल तर मग सेकंड स्टेप येते की एखादी प्रॉपर्टी आपण पाहिली आहे आणि मग त्याचे डॉक्युमेंटेशन्स किंवा लिगॅलिटी काय काय चेक करणं गरजेचं आहे. तर आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये पाहू की कोणकोणते डॉक्युमेंट्स आणि ती अशी एक लिस्ट कोणती आहे की जी आपल्याला प्रॉपर्टी एखादा एखादा प्लॉट किंवा शेती किंवा जमीन घेत असताना ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे त्याला दुसरा पर्याय असू शकत नाही असं मला वाटतं. तर त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे जो कोणी आपल्याला सेल करणार आहे तर त्या सेल करणाऱ्याचं नाव, त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यासोबतचे डॉक्युमेंट्स म्हणजे सात बाराचा उतारा, ज्यामध्ये जो सेल करणारा आहे त्याचंच ते नाव आहे का, त्याच्याच नावावर आहे का. सात बारामध्ये जर का आपण पाहिलं तर त्यामध्ये इतर अधिकारामध्ये त्या सात बारामध्ये किंवा त्या जमिनीवर, त्या प्लॉटवर कसल्याही बँकेचं लोन नाही आहे का, जर असेल तर त्याची एन ओ सी घेणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त इतर हक्कामध्ये आपल्याला त्यामध्ये त्याचं कोणी वारसदार आहे का, मग वारसदार असेल तर ते आपल्याला ॲग्रीमेंटमध्ये त्यांची संमती देखील घेणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त जर का आपण पाहिलं तर सात बारामध्ये आपल्याला फेरफार पाहणं गरजेचं आहे. ही जमीन वारसा हक्कानुसार त्यांच्याकडे आलेली आहे का किंवा ही त्यांनी विकत घेतलेली आहे का, हे आपल्याला फेरफाराचा जो आळं असतं गोल तर त्यामध्ये आपल्याला ते कळणार आहे. या व्यतिरिक्त आपण पाहणं गरजेचं आहे की जी भूमी अभिलेख यांची जी मोजणी आहे किंवा तो जी नकाशा आहे ज्यामध्ये चतुर्सीमा देखील मेन्शन केलेले असतात तर ते देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यासोबत आपल्याला चालू मिळकत कर हा जो कोणी सेल करणारा व्यक्ती आहे, ज्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड आहे, तोच व्यक्ती त्याच नावाने मिळकत कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरणारा आहे का, तर ते देखील आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. तसंच या व्यतिरिक्त सेल डीड म्हणजेच खरेदी खत, खरेदी खत हे जो विकणारा व्यक्ती आहे त्याच नावाने खरेदी खत आहे का, एक्झिस्टिंग म्हणजे जुनं जे खरेदी खत आहे त्यांच्याच नावचं आहे का, हे पण पाहणं किंवा चेक करणं गरजेचं आहे. त्यामधला एरिया, आपण प्लॉट साईज काय आहे तर ती किती घेणार आहे तर ती आणि सातबाऱ्यावरची खरेदी खतावरची ही सेम आहे का हे पण पाहणं गरजेचं आहे की तेवढाच एरिया आहे का. या व्यतिरिक्त आपल्याला ती जमीन आपण घेणार आहोत किंवा तो प्लॉट घेणार आहोत, त्या प्लॉटमध्ये एफ एस आय म्हणजेच आपल्याला वापरण्यासाठी चत्तई क्षेत्र किती प्रमाणामध्ये मिळणार आहे याची देखील क्लॅरिटी आपल्याला एखादा आर्किटेक्ट किंवा इंजिनियर यांना आपण दाखवून त्याची क्लॅरिटी देखील घेणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर त्या त्यामध्ये जर का कुणी एखादा वारस असणार आहे तर त्याचा वाटणीपत्र झालं आहे का किंवा वाटणीपत्राद्वारे ही प्रॉपर्टी आहे का हे पाहणं देखील अत्यंत गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे या व्यतिरिक्त प्रॉपर्टी कार्ड देखील पाहणं गरजेचं आहे की प्रॉपर्टी कार्डमध्ये कोणकोणत्या गोष्टी ज्यामध्ये भोगवाटा कोणता आहे, त्यानंतर तोच व्यक्ती आहे का, तर ह्या अशा गोष्टी प्रॉपर्टी कार्ड मध्ये मेन्शन असतात आणि ते पाहणं देखील गरजेचं आहे. तर आपण जर का एखादी प्रॉपर्टी घेणार असाल तर नक्कीच आपली काही फसवणूक होऊ नये जमिनीमध्ये. आजकाल आपण पाहतो पॉप्युलेशन किंवा लोकसंख्या आपली जशी जशी वाढत आहे आणि जमिनीचा जो काय एरिया आहे सरफेस तेवढाच आहे. तर आज आपण पाहिलं की पुणे, मुंबई किंवा मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जमिनीची खूप चणचण भासत आहे. त्यासोबत आपण हे पण पाहतो की जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होताना पण आपल्याला दिसते आहे. तर त्यामुळे फसवणूक म्हणजे अशा पद्धतीची होती की एक प्रॉपर्टी दोन दोन तीन तीन चार चार लोकांना सेल केलेली दिसते आहे. तर ही काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि ज्याप्रमाणे मी लिस्ट सांगितली आहे ज्यामध्ये सर्च रिपोर्ट देखील आहे, <clears throat> वकिलाकडून आपण साधारणतः एक तीस वर्षापर्यंतचा सर्च रिपोर्ट घेऊन आणि जे लिस्ट आपण डिस्कस केली आहे ती जर का लिस्ट आपण घेतली किंवा ती पाहिली तर आपली फसवणूक होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, ज्यामध्ये आपण असं पण म्हणू शकतो की फसवणूक आपली होणार नाही. तर प्रॉपर्टी जर का घेत असाल ज्या ज्यामध्ये आपण लँडबद्दल बोलतोय त्यामध्ये प्लॉट असेल किंवा ॲग्रिकल्चर लँड असेल तर हे डॉक्युमेंट जर का आपण चेक करून पाहिले किंवा पडताळून पाहिले तर नक्कीच आपली फसवणूक होणार नाही असं मला वाटतं. रिअल इस्टेट संदर्भामध्ये अशाच पद्धतीचे विविध प्रकारचे व्हिडिओज मी घेऊन येण्याचा प्रयत्न करीत आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तसंच अजून कोणत्या प्र अजून कोणत्या विषयावर मी व्हिडिओ घेऊन यावं असं तुम्हाला वाटत असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आणि नक्कीच व्हिडिओ जर लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.